हाय आमच्या भाऊ बहिणींना कामाला आलं बघा, असलं काम करावं लागतंय. प्लॅस्टर मारते ते तिकडं प्लॅस्टर वरचं हे हे कोण वर काम चालू आहे. माल केला आता मी. कोणी एवढा डेपो खाली केला भाऊ बहिणी सकाळपासून. लय काम आहे व, काय करावं लागेल. पोट्या येतात वटाच्या बादलीत नेऊन त्या. तिकडं शिमट आहे. शिमट. काम चालू आहे वर बाबा बहिणीनं, वर काम चालू. आता जेवायचं, किती वेळ लागतोय काय माहिती जेवा त्यांचं व्हायला. भाऊ बहिणी तुम्हाला वर लागतोय शांदायला. हे कुठं नाही तर ते कुठं नाही भाऊ बहिणींनो, काम काय सोपं नाही. कामाशिवाय पर्याय पण नाही भाऊ बहिणींनो. कसं केलंय सांगा. बांधकाम म्हणजे प्लॅस्टर चालू आहे. आता बघा सिमेंट केलं बघा भाऊ बहिणी, सिमेंट करून दिलं वर लावायला घोटायचं. मला जाऊ बांधकाम कसं कसं केलं या बांधकाम नाही पण प्लॅस्टर बघा. बाबांना लय जीव खाल्ला होता प्लॅस्टरने, या लय जीव खाल्ला होता मिस्त्रीचा माझं पण केलं आम्ही शेवट. बाथरूमचा असं मागा मारला चरा. हे आम्ही त्यातनं निमत केलं तर तो का ते वरती सकाळी मारला चरा.
कडवळ आहे उसा भाऊ बहिणी इकडं. मस्त राडा राडा भाऊ बहीण, लय राडा आहे, राडाचा राडा. कसं होतं वरचा चारा मारलं, चारा कसं काय मारलं सांग चारा. करतात भाऊ बहिणी, जाते घरी. काय आज भाऊ आज जेवायला बरं का झाले, अजून टाईम आहे जेवायला. डॉक्टर लागले भाऊ बहिणी, पण काम काम झाल्याशिवाय काही जेवण आम्ही जेवत नाही. तर भाऊ बहिणींनो, कसं वाटलं व्हिडिओ नक्कीच सांगा. तर मग भेटू व्हिडिओमध्ये पुढल्या. Bye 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 bye.